नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज अकलूज येथे भव्य दिव्य ओपनचं सहकार महर्षी केसरी मैदान संपन्न झालं होतं. मित्रांनो, आजच्या मैदानात एकूण एकूण 60 गट पाळले आणि आज मित्रांनो एक A1 जोडी पाळली, दशम हिंद केसरी बकासुर आणि त्याच्यासोबत तो कारुंडेकरांचा चिक्या. तसंच मित्रांनो, आज सेमी क्रमांक 4मध्ये मित्रांनो बकासुर आणि चिक्या विरुद्ध देवाबाई आणि रायफल विरुद्ध कबाली आणि दुर्गा, एक काटाकीर मैत्रीपूर्ण लढत मित्रांनो आपल्याला बघायला मिळणार होते. आणि मित्रांनो, जेव्हा गाड्या सुटल्या तेव्हा मित्रांनो खरंच प्रेक्षकांना आतुरता होती या लढतीची, मैत्रीपूर्ण लढतीची. आणि मित्रांनो, काटाकीर लढत झाली आणि शेवटी निकाल घेतला तो बकासूरने आणि चिक्याने. मित्रांनो, बकासूरला डावीने झुपला होता, तसेच चिक्याला उजवीने झुपला होता, परंतु जबरदस्त असा स्पीड लागला गाडीला आणि गाडी आता सेमीसाठी फायनलसाठी पात्र झाली आहे. तसेच मित्रांनो, मथुर आता सेमी क्रमांक 5मध्ये तास क्रमांक 7वरून पळणार आहे. तसेच ज्या नंदींचे सेमी राहिले त्यांनासुद्धा खूप खूप शुभेच्छा. आणि मित्रांनो, देवाभाई असेल, कबाली असेल, त्यासुद्धा नंदींना पुढच्या मैदानासाठी खूप खूप शुभेच्छा. आणि बकासुर आणि चिक्यालासुद्धा मित्रांनो फायनलसाठी खूप खूप शुभेच्छा. चांगला असं स्पीड लागला आहे जोडीला. तसेच मित्रांनो, घरनिकीचा राजासुद्धा जबरदस्त पळाला, त्याच्यासोबत होता तो सावकार. गट क्रमांक सेमी क्रमांक 2मध्ये ही सुद्धा गाडी फायनलसाठी पात्र झाली आहे. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.